मी शब्दाचा हो, मी स्पीचलेस आहे सिनेमा बघून. खूप दिवसांनी सिनेमा बघताना मी रडलो, खूप दिवस, खूप वर्षांनी रडलो. आणि अम, म्हणजे त्यांनी इतकं मॅच्युरिटीने स्क्रिप्ट लिहिलेलं आहे क्षितिजने, इतकी सुंदर तरल, अ, तुम्हाला अ, काय म्हणत, खूप अस्वस्थ पण करते फिल्म आणि तरीही खूप काही देऊन जाते फिल्म. खूप खूप सुंदर फिल्म, खूपच सुंदर.
तुमच्याकडे पाहून वाटतंच एक तुम्हाला खूप भावले, तुम्ही फार रडलाय, ते तुमच्या डोळ्यात दिसतंय. पण ना काही वेळेस काय होतं ना, काही चित्रपट पाहताना काही असे सीन जे आपल्या मनाला फार लागतात, तर तसा या चित्रपटाचा कोणता सीन काय तुम्ही सांगाल की जो मनाला फार भावलाय?
मी तुला सांगू, मला अभिनय बेर्डेची ईच अँड एव्हरी रिॲक्शन आवडली या फिल्ममधली. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी. रेणुका, निर्मिती या कसलेल्या कलाकार आहेत, त्यांचं मी कौतुक करणं खूप चुकीचं आहे, पण अभिनयनी जे काम करून ठेवलेलं आहे हे त्याच्या वयाच्या कुठल्याच मुलाकडून मी कित्येक वर्षात इतकं चांगलं काम नाही बघितलं. क्षितिजने त्या गोष्टी त्याला लिहून दिलेल्या आहेत डेफिनेटली, पण एक ऍक्टर म्हणून त्या करणं हे किती अवघड आहे हे एक ऍक्टर असल्यामुळे मला नक्की माहिती आहे. आणि त्यांनी त्या खूप कमालीने केलेल्या आहेत आणि त्यामुळे अं, मला त्याची ती येस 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 असं म्हणणारी जी मुवमेंट आहे ती खूप कमाल आहे.
येस, टी शर्ट आहे तर मी.
आणि अं, तो ज्या प्रकारे अं, त्या मशीनशी कनेक्ट होतोय, तो प्रत्येक सीन कुठेतरी काहीतरी अं, भिडत होता आणि अं, खूप आहे, खूप आहे खरंच. नाही, असं प्रत्येक सीनचं वर्णन करू शकतो खरं तर, पण खूपच सुंदर फिल्म, खूपच.
ओके. बऱ्याच वेळेस ना काय होतं ना, आपण आईला प्रत्येक गोष्ट सांगत नाही, शेअर करत नाही, पण आपल्या मनात असते. तर आता या क्षणाला म्हणजे चित्रपट हा आई मुलांमुळे असल्या असल्यामुळे मी तुम्हाला विचारायचंय की आईला एखादी गोष्ट काय अशी सांगायची असेल जी कधीपर्यंत शेअर नाही केली, तर ती कोण ती कोणती गोष्ट असेल जी आता तुम्ही शेअर करू शकता? कोणता क्षण?
आपण ना कधीच आईला की आई माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे हे कधीच बोलत नाही. ज्याची लाज वाटते किंवा ज्याची गरजही वाटत नाही खरं तर, कारण ते एक अं, गृहीत धरलेली गोष्ट असते. पण आज मला माझ्या आईची खूप आठवण आली आणि सिरियसली की माझं माझ्या आईवर खूप प्रेम आहे हे आता मला माझ्या आईला सांगता येणार नाही, शी is no more. पण हे प्रत्येकाने एकदा तरी आपल्या आईशी बोलावं एवढा हा सिनेमा नक्की शिकवून जातो.
खरंय, म्हणजे अं, यातून आपण असा संदेश देऊ शकतो, जोपर्यंत आई आहे तोपर्यंत आईची कदर करा, बोला आईशी, वेळ घालवा. कारण की आता धावपळीचं असं जग असल्यामुळे आपण करिअरच्या मागे जास्त धावतो, आईला वेळ देत नाही किंवा बाबांना वेळ देत नाही. सो अनेकांना हा चित्रपट पाहून अर्थात असं वाटेल की आईला पण वेळ दिला पाहिजे, करिअर पण तितकंच महत्वाचं आहे तितकंच आई बाबा पण.
सिरियसली, म्हणजे आपण आता ज्या सोशल मीडियाच्या आणि फोनच्या जाळ्यात अडकलेलो आहेत ना, ते खरंच बाजूला ठेवायची वेळ आलेली आहे आणि आपल्या आजूबाजूला जी लोक आहेत आपल्या आयुष्यात त्यांची किंमत ओळखण्याची वेळ आलेली आहे खरं तर. ते कोणी असो, आई, बहीण, बाबा, आजोबा, मैत्रीण, भाऊ, मित्र, कोणी असू दे, पण ती माणसं आहेत हे खूप मोठं, ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्या आयुष्यात की जी ओळखणं हे खूप गरजेचं आहे.
Thank you so much. Thank you.
Thank you so much.